प्रेमानं बोला, सर्वांना बोला, धन्य निरंकारजी. ज्याप्रमाणे जीवन जगत असताना जर कोण सुखी आहे ते आपण बारकाईनं पाहायला गेलो तर आपल्या हे निदर्शनास येईल की सुखी तर कोणीच दिसत नाही. कारण माणूस लहानपणापासूनच एक तुलनात्मक जीवन जगण्याचा प्रयत्न करतोय की भौतिक साधनं गोळा करण्याच्या पाठीमागं माणूस लागलाय की हे मिळाल्याच्या नंतर मी सुखी होईल. पण या भौतिक साधनातून ना फक्त क्षणिक सुख प्राप्त होतं, आत्मिक सुख प्राप्त होत नाही. मग आत्मिक सुखासाठी काय करावं लागतं? तर आत्मिक सुखासाठी गरजेचं आहे ते म्हणजे ब्रह्मज्ञान, ज्ञानदृष्टी. ज्यावेळेस माणसाची ज्ञानदृष्टी उघडते ना त्यावेळेस माणूस सुखी होतो. आणि परमार्थ करत असताना भक्ती करत नाहीत अशी लोक नाहीत, अनेक लोक आहेत, अनेक जण भक्ती करतात. भक्तांचे देखील चार प्रकार सांगितलेले आहेत आणि तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. आणि मग चार भक्तांचे प्रकार सांगितलेले आहेत. भक्ती करत असताना भगवंताचं ज्ञान अत्यंत महत्वाचं आहे. मग सर्वात सुखी कोण आहे? तर ज्यांना ईश्वराची प्राप्ती झाली, ज्यांच्या जीवनामध्ये पूर्ण सद्गुरू आला, ज्यांनी लक्ष दिलं ना ते सर्वात सुखी झाले. कारण प्रमाण देताना योग्यांचे निरूपवर आणि ज्ञानियांचे धुरंधर असलेले ज्ञानेश्वर महाराज सांगतात की तरी अवधान ऐकले तिचे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. की ज्ञानेश्वर महाराज सांगतात की जर तुम्हाला सुखी व्हायचं असेल तर लक्ष द्या. कारण साधू संतांनी काय केलं तर प्रपंचामध्ये राहून परमार्थ करायला सांगितला. भक्ती मार्गातून साधण्या प्रपंचात परमार्थ ज्ञान निवृत्तीच्या आदेशानं ज्ञानदेवांनी मांडला गीतेचा अर्थ. भगवद्गीता असल, ज्ञानेश्वरी असल, हे जे ग्रंथ आहेत ना या सर्व ग्रंथांमध्ये सांगितलं जर आत्मिक सुख प्राप्त करायचं असेल, शाश्वत सुख प्राप्त करायचं असेल तर गरज आहे ब्रह्मज्ञानाची. आणि मग या धर्तीवरती तेच सुखी आहेत की ज्यांना ईश्वराची प्राप्ती झाली, ज्यांना देव कळाला. अंग टाकस तर झोप लागते. आणि आपण पाहतो की भौतिक साधनांनी संपन्न असलेला माणूस, मोठा बंगला आहे, मोठी गाडी आहे, पण रात्रभर झोप लागत नाही. मग ह्या भौतिक साधनातून, या भौतिक वस्तूतून माणूस कदापि सुखी होत नाही आणि कदापि सुखी होणार नाही. त्यासाठी गरज आहे जीवनामध्ये समर्थ सद्गुरू येण्याची. आज वर्तमान युगाला सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज तेच तर महान कार्य करत आहेत की आत्मज्ञान देऊन, ब्रह्मज्ञान देऊन माणसाला सुखी करत आहेत.
आणि युगानुयुगे साधू संतांनी हाच प्रयत्न केलाय, हाच अट्टहास केलेला आहे की जोपर्यंत ईश्वराचं ज्ञान प्राप्त होणार नाही, जोपर्यंत देव काय आहे हे समजणार नाही, तोपर्यंत माणूस सुखी होणार नाही. मग ह्या धर्तीवरती फक्त तेच सुखी आहेत की ज्यांना ईश्वराचं ज्ञान आहे. आपण स्वतःहून चिंतन करणं गरजेचं आहे, स्वतःहून, की मी एवढी सगळी भक्ती करतो, एवढा सगळा अट्टहास करतोय, खरंच मी सुखी आहे का? जर सुख अनुभवायला भेटत नसेल ना, तर एक काम करा, जे साधू संतांनी सांगितलेलं आहे की ब्रह्मज्ञानाशिवाय माणूस कोणताही सुखी होऊ शकत नाही, पण ते ब्रह्मज्ञान प्राप्त करा. एक वेळेस अनुभवून तर बघा की खरंच ब्रह्मज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर माणूस सुखी होतोय का. ते ब्रह्मज्ञान प्रत्येक युगाला साधू संतांनी प्राप्त केलं सद्गुरूकडून, आपल्या गुरुकडून. आणि आज देखील वर्तमान युगाला सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज तेच ब्रह्मज्ञान देत आहेत आणि प्रत्येकाला सुखी आणि समाधानी करत आहेत. कशात चूक आहे? इतरांची मदत करा, इतरांच्या अडचणीमध्ये त्याला त्या अडचणीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करा, इतरांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हा. जर इतरांना आपण वाईट प्रसंगातून काढलं तर आपल्या वाट्याला तो प्रसंग येणार नाही. आणि सगळं काही जो माया आपल्याला जी माया आहे ही जी आपल्याला जी बदलते दिसते ना, मग त्याच्याशी जर मन जुडलं तर दुःख हे कधीच संपणार नाही. मग अध्यात्म काय करतं तर ह्या मनाला या मायेतून अलिप्त करण्याचा प्रयत्न करतो. गरज आहे सत्संग करण्याची, सेवा करण्याची आणि सिमरन करण्याची. सद्गुरूंनी जे तीन कर्म सांगितलेले आहेत की सत्संग, सेवा आणि सिमरन करा, तर जीवनामध्ये सुख येईल, ईश्वर काय आहे हे समजेल. मग त्यावेळेस जे सुख प्राप्त होतं ना, ते सुख कायम दायमचं असतं, ते सुख आत्मिक सुख असतं. भले मग सुंदर घर नसू द्या, भले खाण्यासाठी पाचशे पक्वान नसू द्या, चटणी भाकर जरी खाल्ले ना तरी अंग टाकोस्तोवर झोप लागणार. राहण्यासाठी चांगलं घर नसू द्या तरी देखील माणूस सुखी राहतो ज्या वेळेस त्याला ब्रह्मज्ञान प्राप्त होतं, खऱ्या ईश्वराचं ज्ञान होतं. मग गरज आहे की खऱ्या ईश्वराचं ज्ञान प्राप्त करणं, खऱ्या देवाला पाहणं. आणि या धर्तीवरती तेच सुखी आहेत की ज्यांना देव कळाला, ज्यांना परमेश्वर कळाला.